नमस्कार.
नमस्कार.
मावशी, नाव काय तुमचं?
प्रमिला सुरेश पाटील.
तुमचं?
प्रतीक्षा सुशांत पाटील.
बरं. परमिलाताई पाटील ह्या गेल्या महिन्यामध्ये शुगरसाठी मी त्यांना औषध दिलं होतं. काय औषध दिलेलं?
डायबाटी आणि टॅबलेट.
डायबाटी आणि प्रोटेक्ट 360. बरं, औषध घेण्यापूर्वी तुम्हाला काय त्रास होता?
हात जास्त दुखतो.
आणि शुगर किती होती? तुम्हाला आता त्यातलं माहिती आहे, तुम्ही सुनबाई आहे.
फास्टिंगची 360 होती आणि फास्टिंगची 305 होती आणि पीपीची 360 होती.
360 होती शुगर जेवणानंतरची. आणि ॲलोपॅथी औषध काय चालू होती का तुमची?
नाही.
नाही. पण आपण औषध दिल्यानंतर एक 15 दिवसामध्ये काय रिझल्ट आला तुम्हाला? ती शुगर किती झाली?
270 झाली जेवणाला.
जेवणानंतरची. आणि रात्रीचं लघवीला तुम्हाला किती वेळा जायला लागायचं आधी?
आधी तर चार वेळा जायला.
हे औषध घ्यायच्या अगोदर
4 वेळाला जाय. आता किती वेळा जाता?
1 ते 2 वेळा.
1 ते 2 वेळा. बरोबर आहे. ॲलोपॅथी कुठली गोळी चालू आहे का?
नाही.
नाही.
बरोबर. तुमचा हात दुखत होता, तो कमी आला का?
आला.
फ्रेश पण वाटतोय का?
वाटतं.
बरं. आता मी या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय तळमावलेमध्ये, मुक्काम पोस्ट तळमावले, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आणि Aai Ayurvedalay च्या माध्यमातून मी हे मधुमेह मुक्त भारत अभियानामध्ये काम करतोय. तुम्हाला सुद्धा मधुमेहातून मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही सुद्धा 9823357832 या क्रमांकावरती मला संपर्क करू शकता. तुम्ही माहिती दिल्याबद्दल वेळ काढून या याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्ही जी काही माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा धन्यवाद मानतो. नमस्कार.